उंचीन आपुली वाढते फारशी वाटून हेवा उंचीन आपुली वाढते फारशी वाटून हेवा श्रेयजाचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा ती पूर्वजांची थोरवी ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा जाणते जे सांगती जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा चिंता जगी सर्वता चिंता जगी सर्वता कोणा नाही टाळता उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा विश्वास ठेवावाच लागे विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा दुप्पटीने देतसे जो दुप्पटीने दे तसे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुचे पांगफेडी एवढे लक्षात ठेवा माणसाला शोभणारे माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा एवढे लक्षात ठेवा